मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे. या योजनेच्या KYC करण्याची शेवटची तारीख आता निश्चित करण्यात आली आहे, 18 नोव्हेंबर 2025. सप्टेंबर 2025 पासून या योजनेची KYC प्रक्रिया सुरू होती, परंतु सुरुवातीच्या काळात पोर्टलमध्ये तांत्रिक अडचणी असल्यामुळे अनेक महिलांना KYC करता आली नाही. यात विशेष विधवा आणि निराधार महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास झाला. काहींच्या आधार कार्डवर OTP येत नव्हता, तर काहींचे नोंदणीकृत मोबाईल नंबर चुकीचे होते. या सर्व समस्यांबाबत शासनाच्या पातळीवर 28 ऑक्टोबर 2025 रोजी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत महिलांना येणाऱ्या अडचणीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. आता शासनाने स्पष्ट निर्देश दिले आहे की सर्व लाभार्थ्यांनी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपली KYC प्रक्रिया पूर्ण करावी. ज्या महिलांना OTP किंवा आधार संदर्भातील समस्या आहेत, त्यांच्यासाठी नवीन पर्याय जोडण्यावर शासनाचा विचार सुरू आहे. हा पर्याय लवकरच पोर्टलवर उपलब्ध होण्याची शक्यता आहे. मात्र तोपर्यंत ज्यांची KYC अजून राहिलेली आहे, त्यांनी लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्यावा, जेणेकरून योजनेचा लाभ मिळवण्यात कोणताही अडथळा येऊ नये. अशाच प्रकारचे शासन निर्णय, योजना आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.